जय महाराष्ट्र. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आज या ठिकाणी बालाजी संस्थेचे अध्यक्ष हे चोरगे साहेब यांनी जे व्यासपीठ इथं उपलब्ध करून दिलं त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे अभिनंदन करतो. मी रवींद्र अनंत भणगे अपक्ष नगराध्यक्ष पदाला उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. मी बालाजीनगर गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन असून गृहनिर्माण संस्थावर मी जास्तीत जास्त माझं काम करणार आहे. सर्वप्रथम मी आमच्या या ठिकाणीच बरेच लोकांना घरांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न केलेले आहेत. नक्की सॉरी, हां, माझं चिन्ह कबशी आहे आणि <laughs> कबशी चिन्हसुद्धा बऱ्यापैकी सगळ्यांना माहितीच आहे, नशिबाने मिळालेलं आहे ते.
सगळ्यात महत्त्वाचं तुमचं चिन्ह सांगायचं राहिलं.
<laughs> गृहनिर्माण संस्थेचं काम करत असताना बरेच लोकांना मी घरं पण मिळवून दिलेले आहेत आमच्या बोगदा परिसरातून. त्याचबरोबर आंदोलनही केलेले आहेत, टोलनाक्याचं आंदोलन असू द्या. शिवसेनेच्या माध्यमातून मी 8 उमेदवार सातारा शहरामध्ये दिलेले आहेत आणि ज्या पद्धतीनं आत्ताचे मॅरेथॉनचं आहे किंवा मॅरेथॉनचे येणारे जे मॅरेथॉनबरोबर येणारे लोकं आहेत की जे आपल्या सातारामध्ये येतात त्यांना जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम, म्हणजे राहण्याची सुविधा असू द्या, आपल्या त्यांच्या स्पर्धेत ज्या ज्या वेळेला मला सहकार्य करता येईल ते मी नेहमी करत असतो. मी आत्ता साताऱ्यासाठी खूप काही करायची माझी इच्छा आहे, ते आत्ता मी कामातच करून दाखवतो. आत्ता मी काय बोलू शकत नाही त्या विषयावर.